एवढं मोठं काम असताना एका आरओची बदली झाली, तुम्ही आता दुपारी 1 वाजता सांगताय. त्यांची जर बदली काल झाली असेल तर तुम्हाला माहिती पाहिजे होतं. बदली झाली माहिती असताना तुम्ही का वरिष्ठ अधिकारी नसताना इथं आलाच कसे? प्रांत साहेबांच्या अध्यक्षतेखाली ज्यावेळी मिटिंग ठरलं 24 तारखेला, त्या मिटिंगमध्ये मान्य केले 30 तारखेला वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत स्थळ पाहणी करायची होती. ते आता असे असताना आता ह्याचा आकार शोधावा लागेल, ह्याचा राजकीय आणि शासकीय आकार शोधावा लागेल. कारण आज महत्त्वाची स्थळ पाहणी असताना हजारे साहेबांची बदली, आरओची बदली झाली म्हणून तुम्हीच प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे अधिकारी सांगताय, म्हणजे याचा आकार शोधण्याची वेळ आता खरीखुरी वेळ आलेली आहे. टोटल कट आहे बघा, पूर्ण कट आहे. तसला मी माझं स्वतःचा हात घेऊन 2 वेळा ऑपरेशन करून घेऊन एवढ्या उन्हाताना त्या शेतकऱ्यासाठी बसला असताना थोडीशी तर म्हणजे माणूस मनुष्यत्व नात्यानं तुम्ही सुद्धा मानव आहात, तुम्हाला सुद्धा आई वडील आहेत, आमचे सुद्धा आई वडील आहेत, आम्हाला काय त्रास हाल अपेक्षा सहन करायला लागतात. ह्या सहनशीलतेचा अंत बघू नका तुम्ही, ह्या सहनशीलतेचा अंत बघायला लागला तुम्ही, चेष्टा करायला त्या गोरगरिबांची, त्यांच्यावर त्रास व्हायला लागले म्हणून साहेब एवढं सगळे परिस्थिती.
नाही, तसा विषय नाही आहे. आपण मीटिंगमध्ये ठरल्याप्रमाणे आज व्हेरिफिकेशन पण आपण करतोय.
पण अधिकारी आहेत का ते?
नाही नाही, व्हेरिफिकेशन आता आम्ही करणार, शेवटी रिपोर्ट आरोग्यकडेच जाणार आहे.
बरं, म्हणजे त्याचा अर्थ हे बघा साहेब, हे वरच्या पातळीनं याचा आकार शोधा लागणार आहे, शोधायच आज तुम्हाला जर साहेबांची बदली जर काल होत असेल तर तुम्ही आम्हाला आधी आंदोलन करताना सांगायला पाहिजे होतं किंवा अध्यक्षांना कळवायला पाहिजे होतं, प्रांत साहेबांना किंवा तहसीलदार साहेबांना कळवलं होतं पाहिजे होतं, साहेब असं अशी शासकीय बदली तुमची का असेल तसेल न कळवतो तुम्ही आता दुपारी 1 वाजता येता.
ಹೊಂಡ್ರಿ ನೋಡೋಣ, ಯಾರು ವ್ಯವಸ್ಥೆ ಮತ್ತೆ ಯಾವ ಬರ್ತಾರ ನೋಡೋಣ, ಹೊಂಡ್ರಿ. ಹಾ, ಬಿಸಿಲೆಲ್ಲ ಗುಡ್ಡ ಎಲ್ಲ ತಿರುಗಿ ಬಂದು ನಾವು ಬರ್ತಾರ ಬರ್ತಾರ ಅಂತ ಏನ್ ಮಗಲ ಹಾಕೈತಿ?
बघा त्यांच्या किती तीव्र आहे.
ಏನ್ ಇವ್ರದೇನ್ ಗಂಟು ತಿನ್ನಾವ ನಾವು? ಪಂಚಾಯತ್ ಎಲ್ಲಾರು ಕಳ್ಸಿರಿ ಎಲ್ಲಾರು ಇಲ್ಲಿ ಕೊಂಡ್ರೆ ಬಾಗಲ ನೋಡೋಣ, ಯಾವ ಫಾಸಿ ಶಿಕ್ಷೆ ಕೊಟ್ಟ ನನಗೆ ಕೊಟ್ಲ ಮೊದಲ. ಹೊಂಡ್ರಿ ಇಲ್ಲಿ ನೋಡೋಣ, ಹೊಂಡ್ರಿ.
अहो म्हणजे नाही उन्हात बसून हे सगळ्या गोष्टी.
ಯಾವ ಏನ್ ಮಾಡ್ತಾವ ನೋಡೋಣ, ಏನ್ ಫಾಸಿ ಶಿಕ್ಷೆ ಕೊಟ್ಟ ನನಗೆ ನೋಡೋಣ. ನಮ್ಮ ಯಾವ 2 ಎಕರೆ ಹೊಲ ಹೋಗೋದು ಹೊಂಟೈತಿ, ಇವ್ರ ದಾನೆಲ್ಲ ಆಗೈತಿ.
अहो, उन्हात अनात जाऊन बसल्या तिथं. नाही, लवकर ठरवा.
चला बघा, चला तुम्ही कोणतरी असेल तर कागद देतो मी. 2 एकर तर एकदम लाटलं माझं शेत आहे तिथं.
तुम्ही एक पाहणी केलेली प्रत एक देणार का तुम्ही आम्हाला?
काय बोंबलायचं तुमच्या नावानं? हा, बोंबलायचं काय सांगा अगोदर. मेलेत म्हणजे बोंबलतो हलकर पंचवाला.
पाहणी केलेली प्रत देणार ना आम्हाला एक?
हे सगळं दाखवलं असतं. हे जनावर खाऊन काय होणार आहे? जनावर मरणार तरी सांगा बघूया. आमची मस ह्याच्यामुळे मेले मस आमची कोण देणार आहे? सरकार देणार का तुम्ही देणार आहे? कोण देणार सांगा बघूया.
उचला उचला असा उचला उचला असा.
बघा तुम्ही घ्या, सगळ्यांना सांगायला पाहिजे. तुम्ही कसं मागं झाला? आम्ही रोज खातोय साहेब. हे पोरं आमची शेताला येणार, मास्तरचा मार खालेला बरं खरं शेताला यायचं नको, यांचा धूळ खाईत म्हणा लागलं. पोरं आमच्या अडाणी राहू देत काय, शेती पड पडून देत, हे कळायला नको काय?
शेतात पडल्या तर शेतात पडल्या तर काय शेतात काही नाही आहे,
जानेवारीच्या 10 तारखेस ना माझ्या नवऱ्याला बरं नाही. नवरा माझा मेला तर मी कुणाची कुठं जाऊन बोंबलायचं?
शेतात नाही, काय नाही, कसं जगायचं आणि काय
काही करा तुम्ही, आम्हाला
सगळं ह्या तुमच्या
आणि क्रशर चालू करायला एका लगेच तुम्ही सांगताय क्रशर चालू करा, तसं बंद करा तुम्ही लगेच सांगत नाही सर.
आज दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी, 24 एप्रिल 2025 रोजी तहसीलदार कार्यालय येथे प्रांताधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये असं ठरलं होतं, प्रदूषण महामंडळ नियंत्रणाचे अधिकारी RO साहेब, हजारे साहेब, त्याचबरोबर खनिकर्म अधिकारी, त्याचबरोबर तालुका कृषी अधिकारी, त्याच आरोग्य अधिकारी, भूगर्भशास्त्रज्ञ आणि असे तहसीलदार साहेब आणि प्रांताधिकारी आणि आम्ही आंदोलनकर्ते शेतकरी यांची संयुक्त पाहणी आज 30 तारखेला ठरली होती. पण 1 वाजेपर्यंत आम्ही सर्व त्या अधिकाऱ्यांची वाट पाहिली. वाट पाहिले असता आम्हाला प्रदूषण महामंडळ नियंत्रणाचे अधिकारी शिंदे साहेबांनी सांगितलं, हजारी साहेब हे येऊ शकत नाहीत, त्यांची बदली झाली. त्यामुळं आम्हाला असं वाटू लागलं आहे की आंदोलन मोडीत काढायचं किंवा अधिकाऱ्याने सुद्धा आमची फसगत केलेली आहे. त्यामुळं आम्ही त्यांचा पहिल्यांदा निषेध करतो आणि हे बरोबर नाही. शेतकऱ्यांचं आंदोलन न्यायमार्गाने जात असताना अधिकाऱ्याने आमची भावनेचा विचार न करता ही खोटी जी आश्वासनं दिली त्याचा मी निषेध करतो. आणि त्याचबरोबर आता शिंदे साहेबांच्या म्हणण्यानुसार ते स्वतः म्हटले, ही आमची रेग्युलर तपासणी आहे, मग रेग्युलर तपासणी असल्याकारणानं आम्ही काय त्याच्यामध्ये भाग घेऊ शकत नाही. पुन्हा एकदा अधिकाऱ्यांना आम्ही इशारा देतो आहे, येत्या 2 ते दिवसात प्रदूषण महामंडळ नियंत्रणाचे RO आणि खनिकर्म अधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदार आणि संबंधित खात्याचे सर्व अधिकारी 2 ते 3 दिवसात आम्हाला जर याबद्दल कळवलं नाही तर आंदोलन कोणत्या पद्धतीचं करायचं मी येत्या काळात त्यांना स्पष्टपणे इशारा देतो आणि आंदोलन हे अधिक तीव्रतेने आम्ही करणार आहे, याची त्यांनी काळजी करावी.